छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी येथे पंजाबराव देशमुख बँक स्थलांतर आणि उद्घाटन समारंभ संपन्न झालाय. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना पंजाबराव देशमुख यांनी महाराष्ट्रात विचारधारा पेटवून शिक्षण संस्था, बँका निर्माण करून शिक्षण संस्थेमधून कर्मचारी बांधवांमधून जनतेच्या सेवेसाठी बँक निर्माण केली आणि जनतेच्या रूपानं आशीर्वादानं बँकेच्या भरभराटीमध्ये यश मिळत आहे. हे यश आणि याचं श्रेय पंजाबराव देशमुख यांच्या विचाराचे श्रेय आहे. म्हणून बँक चालवत असताना भागधारक कर्ज जनतेने सुविधा देत आहे आणि ही बँक भरभराटीसाठी नेऊ असं मान्यवरांनी मत व्यक्त केलंय. यावेळी अध्यक्ष म्हणून मठाधिपती पूज्य जितेंद्रनाथ महाराज सुजी, खासदार बळवंत वानखेडे, आमदार गजानन लवटे पाटील, बँकेचे अध्यक्ष आणि पदाधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परिवारानंच त्याचं रोपण केलं आणि वाढवलं सुद्धा. जवळपास वीस शाखा आपल्या भागात आहेत. आणि मी मगाशी जो उल्लेख केला आता शिवपरिवाराचा, तर शिवपरिवारातलेच इथं भागधारक आहेत, जे की संस्थेत कर्मचारी आहेत. माझ्यासारखे फक्त फार कमी आहेत की भागधारक आहेत, पण जवळपास सगळेच लोक हे शिवपरिवारातले भागधारक आहेत आणि ती आपली बँक समजतात. आपलंच हे वृक्ष असल्यामुळे त्याचे फळं चाखण्यासाठी ते आहेतच. तर जबाबदारीनं प्रत्येक माणूस, प्रत्येक संचालक हा वागून आज शाळेत या बँकेच्या वीस शाखा निर्माण झाल्या. त्या याच कारणानं की विश्वास आहेच बँकेवर आणि प्रत्येक कर्मचारी हा त्याच्यासाठी आपले बँक वाचवण्यासाठी तयार.
वसुली करायच्या बाबतीमध्ये माझी सही कुठे आहे दाखव, म्हणजे असेही अनुभव येतात. येतात का तर मला माहित नाही, पण आमच्या त्या नागरिक बँकेत बरेच जाणे आले आणि मग जास्तच काही बोललो तर मग वरचा फोन येते, ते आपलाच माणूस आहे, पण आता नाही येणार, आता खासदारी आपले, आमदारी आपले, आता फोन घेऊन कोण फोन करायचं काही आता काम नाही. म्हणून म्हणतो आपली जे शाखा जी आहे, तुम्ही जे जे झाड लावलं, जे वटवृक्ष झालं याचं, त्याचा आम्हालाही अभिमान आहे. आणि या वटवृक्षाचे आमचे सगळे म्हणजे या मतदारसंघातले लोक फळं फळं खातील आणि तुमच्या या जे तुम्ही कर्ज देता त्या कर्जाच्या भरोश्यावर मोठमोठे व्यवसाय चालतात, पण ते व्यवसाय प्रामाणिकपणे चालवले तर तुमचे बँकेचं लोन भरून ते कितीतरी आपली प्रगती करू शकतात. पण ते आता प्रामाणिकपणे असण्यावर अवलंबून आहे. नाही तर बँकेचं कर्ज घेतलं आणि घरीच खाऊन टाकलं तर मग झालं काम. तर तसं न करता महत्वाची गोष्ट मी आता.
या सगळ्या गोष्टी एकत्रित येतात. म्हणजे इकडे कर्तृत्व जर समजलं तर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं पण कर्तृत्व या बँकेशी जोडलं आहे आणि नेतृत्व जर जोडलं <clears throat> तर अखिल हिंदवी पटलावर ज्यांनी हिंदवी स्वराज्याची संकल्पना मांडली आणि ती साकार केली असं छत्रपती शिवाजी महाराजांचं नेतृत्व आहे. कर्तृत्व आणि नेतृत्व दोन्हीचा संगम या बँकेच्या पाठीशी असल्यामुळे जाहीर सांगायला हरकत नाही की या बँकेचं कोणीच काही वाकडं करू शकत नाही. कारण की शिवाजी शिक्षण संस्थेचं मी तर लहान होतो, मला तर माहिती नाही. आता हे तुरखेडे आता जे संचालन करतायत हे साहेबराव तुरखेडेंचे नातेवाईक आहेत, भाऊ आहेत. साहेबरावांचा प्राण जाण्यापूर्वी शेवटची राखी त्यांना मी बांधली, रक्षाबंधनाच्या दुसऱ्या दिवशी ते गेले, बरोबर. ज्यावेळेला भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी देहत्याग केला.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.